मित्रांनो नमस्कार. आज आपण बोलणार आहोत दोन विषयावरती. पहिला विषय हा की आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये दोन चर्चा मोठ्या प्रमाणावर सुरू आहेत. पहिली चर्चा आहे की आपल्या अमळनेरचे जे मदत व पुनर्वसन मंत्री अनिल भाईदास पाटील यांना कॅबिनेट मंत्री पदावरून का वगळण्यात आलं, ही चर्चा जोरात चालू आहे. दुसरी चर्चा आहे की गुलाबराव देवकर हे काही दिवसानंतर म्हणजे लगेच अधिवेशन झाल्यावर अजित पवार गट राष्ट्रवादीत प्रवेश करणार आणि त्यावर असं काही चालू आहे की त्यांना तो प्रवेश नाकारण्यात आलेला आहे. मात्र असं आहे का? चला बघूया. तर पहिला विषय जो आपला आहे तो आहे की अनिल भाईदास पाटील यांना मंत्रिपद का वगळण्यात आलं. तर मुळात झालं असं की शेवटच्यापर्यंत लिस्टमध्ये अनिल भाईदास पाटील यांचं नाव होतं आणि नाव ऐन वेळेवर कमी करण्याचं कारण हे होतं की अजितदादांनी अनिल भाईदास यांना बोलवलं आणि सांगितलं की आपल्याकडे आपल्या राष्ट्रवादीमध्ये काही मंत्री असे आहेत, काही वरिष्ठ असे आहेत की जे चार चार वेळेला निवडून आलेले आहेत आणि त्यांना डावलणं योग्य नाही. जसे नरहरी झिरवळ असतील किंबहुना कोकाटे असतील, यांना आपल्याला मंत्रिपद द्यावंच लागेल, म्हणून अनिल भाईदासजी तुम्ही थोडं थांबा. आणि त्यानंतर अनिल दादा असे बोलले की ठीक आहे दादा, तुम्ही म्हणाल तसं, तुमच्या पुढे आम्ही जाणार नाही, तुम्ही जे आमच्याबद्दल कराल ते योग्य कराल. आणि तिथे दादा जिंकले असं सूत्रांचं म्हणणं आहे. कारण लगेच अजितदादा म्हणाले चिंता करू नका, आम्ही तुम्हाला चांगली याच्यापेक्षा चांगली संधी देऊ. किंबहुना अजितदादांच्या मनात विधानसभेचा उपाध्यक्षपद तर नसेल ना, कारण ते पद राष्ट्रवादीच्या हिस्स्यावर आहे आणि ते पद जर त्यांना मिळालं तर मला असं वाटतं किंवा जिल्ह्यावासियांना असं वाटेल की मंत्रिपदापेक्षा मोठं उपाध्यक्षपद असेल. असो. त्याच्यानंतर दुसरी जी अफवा आहे अशी आहे की गुलाबराव देवकर यांना अजित पवार गटाकडनं त्यांची जी प्रवेशाची जी हे होती, इच्छा होती, ती नाकारण्यात आलेली आहे असं सगळीकडे चालू आहे. मात्र हे खरं आहे का? म्हणजे त्यांना वगळण्यात आलं आहे, त्यांना राष्ट्रवादीच्या अजित पवार गटात एंट्री नाही असं जे काही बोललं जात आहे ते खरं आहे का? ते खरं नाही. आमच्या सूत्रांकडनं मिळालेली माहिती अशी आहे की गुलाबराव देवकर यांना जसंच हिवाळी अधिवेशन संपेल त्याच्यानंतर जळगावच्या एका कार्यक्रमामध्ये त्यांची एंट्री होणार आहे आणि त्यांना पक्षात घेणार आहेत. त्याचे कारणं भरपूर आहेत. अजित पवारांशी जरी त्यांची भेट झाली नसेल तरी सुनील तटकरे जे अध्यक्ष आहेत त्यांची त्यांची भेट झालेली आहे. मुंबईमध्ये त्यांनी त्यांना आश्वासित केलं आहे की तुमच्यासारखे लोक पार्टीमध्ये पाहिजे म्हणून तुम्ही या, तुमचं स्वागत आहे. आणि या सगळ्यावर कुठेतरी अनिल तटकरेजी यांनी अजित पवारांशी पण बोललेलं आहे. मात्र काही गट जो इथला मुंबईला गेला, नाराज गट होता, तो गट गेला, त्यांनी अजित पवारांना विनंती केली, मात्र अजित पवारांनी त्यावर काहीही ठोस उत्तर दिलेलं नाही.
मात्र येणाऱ्या काळामध्ये गुलाबराव देवकर जे असतील ते राष्ट्रवादीच्या अजित पवार गटामध्ये सामील झालेले असतील असं तुम्ही पाहाल. आणि ही जी सर्व जानकारी आहे ती आमच्या सूत्रांकडनं माहीत झालेली आहे. सूत्र जे आहे ते नेहमी खोटे नसतात, कधी कधी खरेही साबित होतात. म्हणून बघत राहा आमचा डिजिटल इंडिया. नमस्कार.